अरे आता सांगू काय आपल्याला, तुमचा आणि माझा हा सेवेचा लाभ नसल्यामुळे बाबाला तिकडे जावं लागलं. तिकडे जाऊन काय काही वाईट नाही झालं बाबाचं. लाखो दुनिया सुखात आहे, लाखो प्रजा आनंदात आहे, लाखो उपकाराचे ढिगाचे ढिग देवानी पाडले. बाबा काय बोलणार. तर या डोंगरावर आतापर्यंत असतं तर इथे काय झालं असतं त्याचा. पण मला पण पिनाकेश्वरांनी जेवढी काम करून घ्यायचं तेवढं घेतलं आणि आणखी अनेक अनेक ठिकाणी मला ते उद्योग दिले. अशी ही डोंगरावरली कामगिरी भगवंतांनी इतकी केली आहे की तिचा कोणी तुम्ही विचारच करणार नाही. स्वतः डोळ्यानं पाहणारे असताल तुम्ही. काय काय कष्ट झाले, कोणाचे कसे कसे दुःख गेले, कोण कसे कसे वाचले, कसे कसे आनंद झाला. तिथलं तपश्चर्या डोंगरावर आली, डोंगरावर न होणारं मंदिर तयार करून घेतलं देवानी आणि तुमच्या सारख्या लोकांच्या अनेक अपायातल्या गोष्टी दूर केल्यात. जेवढी सेवा होती तेवढी घडली बाबाला, आता काही तिकडे कमी नाही. म्हणून या करताना तुम्हाला जर तरायचं असेल, साधू संतांची संगत घ्या, माळा घाला, जपा तप करा, काही करा, बाबाचं काही म्हणणं नाही, पण सांभाळून करा.